नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. येथे तन्वी म्हणजेच प्रिया ही खूप नाटकं करत असते आणि प्रिया अश्विनला पुन्हा एकदा भडकवण्याचा प्रयत्न करते आणि ती म्हणत असते, आपल्याला इथे मगरमच्छचे आसू बघायचे नाही आहेत अश्विन, चल आपल्या रूममध्ये. प्रियाचं अशा प्रकारे बोलणं ऐकून सायली मात्र प्रचंड रागामध्ये येते आणि ती प्रियाकडे जाते आणि प्रियाला ती स्वतःकडे खेचून घेते आणि एक जोरात कानाखाली वाजवते. इथे तिने तिच्या कानाखाली मारल्यानंतर सगळेजण तिच्याकडे हक्केबक्के होऊन बघायला लागलेले आहेत आणि सगळेजण आश्चर्यचकित झालेले आहेत. तर सायलीला प्रचंड राग आलेला आहे आणि ते प्रियालासुद्धा प्रचंड राग आलेला आहे की सायलीने मला कानाखाली कशी काय मारली. तर याचं कारणसुद्धा सायली सांगते. सायली प्रियाला शेवटची वॉर्निंग देते आणि म्हणते, आज तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या कुटुंबाच्या डोळ्यात पाणी आलं आहे. मी कधीसुद्धा त्यांच्या डोळ्यात पाणी पाहिलं नव्हतं. आज मी तुला शेवटची वॉर्निंग देते. इथून पुढे माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या कुटुंबाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. इथून पुढे जो चुकेल तोच रडेल, अशी वॉर्निंग प्रियाला सायलीने दिलेली आहे. आणि सायलीचा अवतार कसा